एशियन पेंट्स लिमिटेड, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या कंपनीच्या दोन हजार तेवीस चोवीस वर्षाच्या सी एस आर निधीतून आणि जनसेवा चॅरिटेबल सेंटर पुणे या संस्थेच्या माध्यमातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरोबा वस्ती लोणंद येथील शाळेतील मुलींसाठी स्वतंत्र नवीन टॉयलेट युनिटचे बांधकाम करण्यात आले. या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ दिनांक पाच फेब्रुवारी रोजी पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी लोणंद नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव शेळके पाटील, अविनाश खाटीक पाटील, अध्यक्ष जनसेवा चॅरिटेबल सेंटर पुणे, सौ अनिता खाटीक पाटील, कार्यकारी संचालक जनसेवा charitable centre Pune, Algu Rajan, assistant manager, Asian paints limited Khandala, Hemant Sontakke, Asian paints limited Khandala, Hanumant Dhaygude, मुख्याध्यापक बिरोबा वस्ती शाळा व शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते.